सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा सक्षम जनतेचा आवाज कुस्ती या खेळात देशाला पहिले ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे स्वर्गीय खाशाबा जाधव यांची जयंती महाराष्ट्र क्रीडा दिन म्हणून साजरी केली जाते या पार्श्वभूमीवर नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनतर्फे विविध खेळाडूंचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं बी वाय के कॉलेजच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये होणाऱ्या या सोहळ्यास जीएसटी उपायुक्त किशोर बागुल त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग संदीप सोनवणे ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे ओझरचे नगरसेवक अशोकराव कदम क्रीडा मार्गदर्शक आनंद खरे उपस्थित होते नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्यास प्रारंभिक खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर अशोक पुधारे यांनी प्रास्ताविक केले तेवीस जून ते तीस जून हा ऑलिम्पिक सप्ताहचं आयोजन करत असतो आणि त्यामध्ये आठ दिवस वेगवेगळे राज्य राष्ट्रीय स्पर्धा घेत असतो याशिवाय एकोणतीस ऑगस्टला आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस आयोजन करत असतो आणि हा महाराष्ट्र क्रीडा दिनाची सुरुवात मी नाशिकमध्ये झालेली एकोणीसशे वीसशे सोळा मध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र क्रीडा दिन नाशिकमध्ये साजरा झाला आणि त्यानंतर आपण त्याचा मी भाऊकरे आणि आमच्या सर्व सहकार्यांनी त्याचा पाठपुरावा केला महाराष्ट्र शासन मंडळ आलो आणि ज्यावेळेस सन्मानी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी आमची मागणी मान्य करून आणि महाराष्ट्र हा कशावर आलो ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये पदक प्राप्त केलंय पहिलं पदक प्राप्त केलं भारतातलं त्यांच्या त्यांच्या नावाची सुरुवात केलेली आणि त्यामुळं आपण हा कार्यक्रम घेऊन आपण जो पहिला कार्यक्रम घेतला होता त्यात मोरे सर आणि त्यावेळेला सर्व कुस्ती ग्रंथ आपण सत्कार केला होता मोरे सर आता थोडक्यात बोलून ज्ञान तर बोलतील असते हा कार्यक्रम घेणं उद्देश हा की या चौऱ्याऐंशी वर्षापासून तर वीस वर्षापर्यंतचे आहे काही जण चौऱ्याऐंशी वर्षापर्यंत झाले त्यांनी सुरुवात नाशिक मध्ये त्यावेळेला घ्या करायची सुरुवात केली की त्यावेळेला हे खेळ कोणी खेळत होते आता आमचे रोजी नाही झालं अशोक निकम साहेब झाले त्याचप्रमाणे दिपक पाटील साहेब झाले असे खूपसे जुने जुने की त्यावेळेला हा खेळ ह्या खेळाने सुरुवात केली त्यांनी राष्ट्रीय स्पर्धा झाले

सन्मानित करण्यात आलं तर ज्येष्ठ खेळाडू मोहन चंगेडिया यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं या प्रसंगी राजू शिंदे हेमंत पाटील दीपक निकम पाटील अविनाश वाघ विलास कांगुडे किशोर अहिरे ज्योतिनिकम मनीषा काठे भूषण बटाटे आदी उपस्थित होते